आणि आत्ताच आपली नाव नोंदणी करा. आमचा पत्ता SP 24 तास, मुख्य कार्यालय, भाजी मंडई समोर, साई निर्माण कॉम्प्लेक्स, शिर्डी. संपर्कासाठी दूरध्वनी क्रमांक 02423 257411, तसेच मोबाईल क्रमांक 9422450831.
अशी नाही मिळायाची कलियुगात सती.
अशी नाही मिळायाची कलियुगात सती.
आई तू गौराबाई रूप ठाई ठाई.
आली आली गौराई आली तशी जाऊ नको, बाळाला सांगते धरला हात सोडू नको. जिल्हा परिषद अध्यक्षा नामदार शालिनीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर शिर्डीच्या नगराध्यक्षा सौभाग्यवती योगिताताई शेळके पाटील यांच्या संकल्पनेतून SP 24 तासने प्रस्तुत केला आहे गौराई आली घरा हा विशेष कार्यक्रम. आणि या कार्यक्रमासाठी आज आपण आलो आहोत मंगल रहाणे यांच्या घरी. चला तर बघूयात त्यांची सुंदर अशी गौराई.
संजीवनी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी थोडी मोपाशा, आंबे वाचून कोण पुरविलाशा, नरतली झाला सर्व. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय.
महालक्ष्मी माता की
जय.
आत्ताच या ठिकाणी सुंदर अशी आरती संपन्न झालेली आहे गौराईची आणि या ठिकाणी प्रसन्न असं वातावरण देखील तयार झालेलं आहे. तर आपण काकू आपल्यासोबत उपस्थित आहे, आपण त्यांना प्रश्न विचारूयात. तर काकू, तुमचं आमच्या या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. तर काकू, मला सांगा की तुम्ही किती वर्षांपासून या ठिकाणी गौराईंची स्थापना करताय?
13 वर्षापासून. 13 वर्ष झालं पूर्ण.
काकू, तुम्ही या ठिकाणी सुंदर अशी सजावट केलेली आहे, तर मला सांगा की ही सजावट करावी असं तुम्हाला का वाटलं आणि या सजावटीमध्ये तुम्हाला कोणी कोणी मदत केलेली आहे?
यांनी मदत केली आहे आणि दरवर्षी गौराई बसवते, त्याच्यामुळे नवीन नवीन दरवर्षी आम्हाला करायला आवडतं गौराईबद्दल.
आता मी पुढचा प्रश्न विचारते की तुम्ही या ठिकाणी शिर्डीमध्ये राहतात, तर तुम्हाला कचरा प्रश्न असेल किंवा पाणी प्रश्न असेल, अशी कुठली समस्या आहे का?
हो, कचरा आणि पाणी दोन्ही समस्या आहे.
पाण्याच्या बद्दल काय समस्या आहे तुम्हाला?
पाणी खूप कमी येतं आम्हाला.
आणि शुद्ध पाणी पुरवठा केला जातो का?
हो, शुद्ध आहे पण कमी येतो.
पाणी पुरवठा सभापती जे आहेत सुजित गोंदकर भाऊ यांना मी विनंती करू इच्छिते की या ठिकाणी नक्कीच पाण्याचा प्रश्न जो आहे, या ठिकाणी कमी प्रमाणावर पाणी सोडलं जातं, तर नक्कीच यांचा पाण्याचा प्रश्नावर तुम्ही लक्ष घालून या ठिकाणी पाण्याचा चांगला पुरवठा करावा अशी मी तुमच्याकडे विनंती करते भाऊ. तर कचरा प्रश्न जो आहे त्याच्या काय समस्या आहेत तुम्हाला?
नाही, कचऱ्याच्या काही नाही आहे. रोज गाडी आली पाहिजे, घंटा गाडी आली पाहिजे आणि घंटा वाजवत नाही ते आल्यावर, घंटा गाडी, कचरा गाडी.
नक्कीच या माध्यमातून सर्वांना संदेश जाणार आहे की या ठिकाणी कचरा तसेच पाणी प्रश्न नक्कीच या ठिकाणी क्लिअर केला जाईल तुमचा. तर आता मी तुम्हाला असे तीन प्रश्न विचारणार आहे की त्या प्रश्नांची जर तुम्ही अचूक उत्तरे दिलीत तर नक्कीच तुम्ही गौराई आली घरा या सन्मान चिन्हाच्या मानकरी ठरणार आहात. तर मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, तर तुम्ही तयार आहात का?
हो, आहे.
तुम्ही साईचरित्र वाचलेलं असेल ना?
हो, वाचले.
तर मला सांगा की त्यामध्ये एकूण किती अध्याय आहेत?
53.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे ताईंनी. आता मी पुढचा प्रश्न जो आहे तो ताईंना विचारणार आहे आणि बघूयात त्यांचा पुढच्या प्रश्नाचं उत्तर काय होतं. आता मी पुढचा प्रश्न विचारते की मला सांगा की शिर्डीचे आमदार कोण आहेत?
राधाकृष्ण विखे पाटील.
नक्कीच दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर यांनी बरोबर दिलेलं आहे. अगदी अचूक असे उत्तर दिलेले आहे. आता तिसऱ्या प्रश्नाचं जर यांनी अचूक उत्तर दिलं तर नक्कीच या कार्यक्रमामध्ये जे सन्मानचिन्ह दिलं जाणार आहे त्याच्या त्या मानकरी ठरणार आहेत. चला तर मी तिसरा प्रश्न त्यांना विचारते. तर मला सांगा की आपले शिर्डीचे पाणी पुरवठा सभापती जे आहेत ते कोण आहेत?
गोंदकर भाऊ, सुजित गोंदकर.
नक्कीच तिसऱ्याही प्रश्नाचं उत्तर यांनी या ठिकाणी बरोबर दिलेलं आहे आणि या ठरलेल्या आहेत विजेत्या आपल्या गौराई आली घरा या सन्मान चिन्हाच्या मानकरी त्या ठरलेल्या आहेत. चला तर आपण त्यांना सन्मान चिन्ह या ठिकाणी देऊ. आणि काकूंनी सन्मान चिन्ह मिळवलेलं आहे आणि आता वेळ झाली आपल्या छोट्याशा सेल्फीची. तर चला आता सेल्फी घेऊयात.
साईबाबाच्या मंदिराला सोन्याचा कळस, प्रशांतरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
मंगळसूत्राच्या दोन पळ्या, एक सासर आणि एक माहेर, शामरावांचं नाव घेते. सौभाग्याचं आहे.
आताच या ठिकाणी सुंदर असे उखाणे देखील आपण ऐकलेले आहे. आता वेळ झाली येथेच थांबण्याची, परंतु जाता जाता मी पुन्हा एकदा तुम्हाला असं सांगू इच्छिते की या कार्यक्रमाद्वारे तीन भाग्यवान विजेत्यांना आपण देणार आहोत महालक्ष्मीची चांदीची मूर्ती. चला तर मग वेळ तर अजिबातच घालवू नका. आपल्या स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर आत्ता संपर्क करा आणि आम्हाला बोलवा आपल्या घरी आपली गौराई दाखवण्यासाठी. कदाचित तुम्ही देखील ठरू शकता आमच्या महालक्ष्मीच्या चांदीच्या मूर्तीच्या, नक्कीच तुम्ही विजेता ठरू शकता. चला तर मग आता येथेच थांबते, तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत राहा SP 24 तास, आम्ही बनू आपला आवाज.
ये ग गौराबाई सुख देऊन जाई.
ये ग गौराबाई सुख देऊन जाई.
वाट तुझी बघतोया शंकर भोळा ग.
वाट तुझी बघतोया शंकर भोळा ग.
सालाबादप्रमाणे SP 24 तास घेऊन आलाय शिर्डीतील महिलांसाठी गौरी गणपती विशेष कार्यक्रम गौराई आली घरा. जिल्हा परिषद अध्यक्षा नामदार सौभाग्यवती शालिनीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिर्डी नगराध्यक्षा सौभाग्यवती योगिताताई शेळके पाटील यांच्या संकल्पनेतून SP 24 तास प्रस्तुत करत आहे साईनगरीतील महिलांचा सन्मान पर्व गौराई आली घरा.
आपल्या शिर्डीचे नगराध्यक्ष योगिताताई शेळके यांनी जे काही गौराई आले घरा यामध्ये ते महिलांना आव्हान केलेलं आहे की ज्या ठिकाणी ह्या गौराई बसवल्या जातात त्यांचं आपण आनंदाने सर्वांनी स्वागत केलं पाहिजे आणि प्रत्येक याच्यामध्ये आपण सर्वांनी भाग घेऊन आपण ह्या गौराईचे स्वागत करत असताना जे जे कार्यक्रम असतात, जे जे आपण ह्या गोष्टी आनंदाने करत असतो, काही माहेरवासीन असतील, काही सासरवासीन असतील, ह्या सर्व महिला एकत्र येऊन आपल्या ह्या गणपतींचे जे काही जी कला असतात, साड्या नेसवणे असेल, बाकीचे दागिने घालवणे असेल, तर निश्चितच त्या गौराईमध्ये ते चढाओढ स्पर्धा सुरू होत असते आणि आनंदाने आपल्या सर्व महिला भगिनी त्याच्यामध्ये स्वागत करत असतात. निश्चितच योगिताताई शेळकेंनी जो काही उपक्रम राबवलेला आहे त्या उपक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देते व याच्यामध्ये सर्व महिलांनी भाग घेऊन आपल्या ह्या गौराईंचं स्वागत करू, चांगल्या विचाराचं आम्ही स्वागत करू आणि भ्रूणहत्या कशी टाळता येईल ह्या दृष्टीने आपल्या सर्व महिलांना एकत्र येऊन आपल्याला सर्व तो कार्यक्रम राबवायचा आहे.
पूजा गौरीची करूया, पूजा गौरीची करूया.
पूजा गौरीची करूया, पूजा गौरीची करूया.
भक्ती भावान बाईची चला वटी ही भरूया.
भक्ती भावान बाईची चला वटी ही भरूया.
कार्यक्रमादरम्यान विचारलेल्या तीन प्रश्नांची अचूक उत्तरे देणाऱ्या भाग्यवान विजेतेस मिळणार सन्मान चषक, त्याचबरोबर आकर्षक सजावट, आरास.